सर नमस्ते.
नमस्ते सर.
नमस्ते.
आपलं नाव पत्ता सांगा.
तानाजी विलास जोरी, बोरी,
हं.
हं. सर आपण आपल्या ह्या ऊसाच्या अं, शेतामध्ये कुठली व्हरायटी आहे सर आपली?
शहाऐंशी झिरो बत्तीस,
शहाऐंशी झिरो बत्तीस आहे. अं, लागण कधीची आहे सर?
पंधरा सात,
पंधरा सातशे. आज किती महिने झाले? अं, आठ आठ एक महिने, सात आठ महिने झाले, बरोबर आहे.
आठ आठ नऊ सात आठ नऊ.
तुम्ही पहिले केमिकलवर शेती करत होता, तुम्हाला आता काय असं वेगळेपण जाणवतं आहे की ह्या ऊसामध्ये आपण अं, वेगळा वापर केलेला आहे?
केमिकल रासायनिक. ग्रोथ चांगले आहे, वाढ चांगली आहे, फुटव्यांची संख्या चांगली आहे आणि
हां, बर.
काड्यात काड्याची साईज
कोंबार सशक्त आहेत आणि कोंबऱ्यात साईज चांगली आहे आणि टिपऱ्यांमधलं अंतर, पेऱ्यांमधलं अंतर भरपूर आहे.
भरपूर आहे.
म्हणजे सर आपण आता बघितला, आता पेऱ्याचे तुम्ही हात पकडलाय, बरोबर का नाही?
हम्म. हम्म.
पेऱ्याची उंची बघा ना सर आणि साईज बघा किती आहे.
हम्म, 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 हम्म.
आणि पहिला जो तुमचा अनुभव होता केमिकलचा, मग तो केमिकलच्या अनुभवामध्ये का काय जाणवत?
हम्म. केमिकलचं
पहिलं केमिकलमध्ये कसं जाणवत होतं?
केमिकलमध्ये एवढं नाही ना, म्हणजे ग्रोथ येत एवढी, फुटव्यांची संख्या आणि जाडी एवढी नाही मिळत.
म्हणजे के केमिकलमध्ये क- कोंबार जळून जात होतं म्हणायचं तुम्हाला.
हम्म, जळून जात होतं.
कोंबारा एक जळला ना.
म्हणजे जे चूड केलंय,
हम्म, कोंबारा एकही जळला नाही यातला.
म्हणजे चूड केलंय आता त्याने, बरोबर का नाही?
हम्म, चूड केली.
म्हणजे ऊस
हम्म, आणि कोंबारा टिकून राहतात.
ह्याला काय वापरलं आपण?
कृषी अमृत सॉईल चार्जरचं.
वैदिकचं रूट न्यूट्री सगळं वापरलेलं आहे.
हम्म, हम्म, रूट न्यूट्री सगळं वापरलं.
आणि तुम्हाला जे केमिकलला जो खर्च होत होता तेवढाच खर्च तुमचा अं, ह्याला केलाय.
हम्म. हा,
पण उत्पन्नाचं काय वाटतंय तुम्हाला?
उत्पन्न वाढेल ना, उत्पन्न दिस उत्पन्नाची शक्यता आम्हाला जास्त आहे, म्हणजे यातनं उत्पन्न
उत्पन्न
जाणवतंय तुम्हाला?
टनेज जास्त आहे यंदा.
तुम्ही आता आपल्या ही भाग आहे बोरीतला, हा जवळपास अं, चुनखड म्हणजे म्हणतो ना, चोपन मिक्स जमीन आहे पूर्ण, बरोबर का नाही?
हम्म. हा, चोपन्न मिक्स जमीन आहे. हम्म, हम्म, हम्म. हो हो.
चोपन मिक्स जमीन म्हणजे ह्या अं, ह्या भागात पहिले आपल्या सगळे शिंदाड होते, इकडं पिकतच नव्हतं काय म्हणजे,
शे शिंदाडाच होती. हम्म, पिकतच नाही.
वाड्यातलं वाड्यातलं रान आहे.
हां म्हणजे पडीक जमीन होती सगळी,
हम्म.
पडत जमीन आहे सगळी.
हम्म, हम्म, हम्म.
बरोबर का नाही? अशी म्हणजे जे काहीच करत नव्हते त्या भागात तुम्ही आता ऊसाचं श हे करताय आणि तुम्ही अनुभवासाठी फक्त एकरा एक एकराला वापरले.
हम्म. हो, एक एकराला वापरलं. हम्म.
मग ह्या एक एकराचा अनुभव आणि तुमच्या बाकीच्या ऊसाचा अनुभव अं, फरक काय काय दिस दिसण्यात येतोय?
अनुभव आहे ना चांगला, हे म्हणजे फरक आहे ना, आहे ना फरक. ते कोंबार जळत नाहीत, कोंबार आता उ- उंची धरतात, पेऱ्यांची संख्या जास्त आहे.
हां, तुम्ही कोंबाऱ्याची जाडी बघितली ना वाघमोडे सर, तो कोंबारा दाखवा ना.
हम्म, झाड आहे.
हो हो, लय फरक आहे सर.
ती कोंबारा सर बघा ना, आत्ताच तुम्हाला पाय म्हणजे लहान मुलाचे पाय म्हणतो ना आपण, पाळण्यात दिसतात
हम्म.
दिसत कळते सर.
तसं दिसतंय सर, बरोबर ना?
हम्म. हम्म, हम्म.
तुम्ही आतमध्ये जरी बघितलं सर तर पूर्ण चूड केलेला ऊस आहे पूर्ण.
हम्म. हो, पूर्ण पूर्ण. हम्म, हम्म.
आणि आत्ताच्या ह्याच्यात अं, थंडीमध्ये, बरोबर आहे का ना, अं, हे केलेलं होतं काय अं, माव्याने ह्यानी दुसऱ्या ऊसांचा अनुभव सांगा ना तुमचा काय झाला होता?
हम्म. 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 ज- हा, हो, बरोबर आहे. लोकरी मावा आला होता, ह्याला काय मारलेलं नाही.
म्हणजे लोकरी माव्याने लोकांचे ऊस जाम झालेत, म्हणजे जे केमिकलचे होते.
हम्म, हम्म, हम्म. दुसऱ्या उसाला मारला आम्ही, पण रोगाची रोग प्रतिकार शक्ती जास्त आहे.
हां, रोगप्रतिकारक शक्ती जास्त आहे.
हम्म, ह्याला बी मारलाय.
आणि तुम्ही उ- अं, रस्त्याच्या खाली केमिकलवरचा ऊस केलेला आहे, त्याच्यात चूडमध्ये काय बदल जाणवतो?
हो, चूड कमी आहे ना त्याची.
चूड कमी आहे आणि कोंबार जळतात, म्हणजे हे तर कोंबार जळत नाहीत.
म्हणजे जे असं भरून दिसतोय हा ऊस.
हम्म हम्म ऊस भरून दिसतोय, म्हणजे असं तुम्ही बघा ना सऱ्या कशा आहेत एकदम.
हां, पूर्ण. आणि आपण आता खाली पण बघू शकतो की तुम्हाला ऊसाचा अ, किती बदल जाणवलाय, बरोबर का नाही?
हो हो. हम्म हम्म
या ना दोन मिनिटं, आपण आपला तुमचाच ऊस आहे, फक्त रस्त्याच्या कडेला आहे, बरोबर ना?
हम्म
फक्त एक अ, डांबर रस्त्यामध्ये. येस सर. म्हणजे ह्या ऊसात तुम्हाला अ, एका दिवसाची लागणी येते, बरोबर ना?
हो, येतो येतो.
लय फरक आहे सर.
हम्म
हा केमिकलवरचा ऊस आहे सर,
पेरत केमिकलचा होतो
हम्म
बरोबर ना?
बघा सर, जाडीत जाडीत किती फरक आहे बघा.
हम्म हम्म हम्म
त्या जाडीत आणि ह्या जाडीत किती फरक आहे बघा बघा.
उघडा आणि आणि ही कुठली व्हरायटी?
हो हो शहाऐंशी झिरो.
शहाऐंशी झिरो शहाऐंशी झिरो बत्तीस आहे.
म्हणजे शहाऐंशी झिरो बत्तीसच आहे
हो,
हम्म हम्म
आणि व्हरायटीमध्ये तुम्हाला जमीन आसमानचा बदल जाणवतोय.
हो.
म्हणजे फक्त तुमच्या दोन्हीच्या ह्याच्यामध्ये फक्त एक डांबर रस्तामध्ये आहे सर,
हम्म हम्म हम्म.
डांबर रस्त्यामध्ये.
बरोबर का नाही?
हो हो.
आणि शेतकऱ्यांना लोक आजपर्यंत नुसतं केमिकल वापरून केमिकल वापरून उत्पन्न काढत होते. आपल्या भेटीमध्ये फक्त काय झालं, एका एकराला वापरून बघा, ट्राय करायचं ठरलं.
एक एकराला ट्रायल करून बघू.
गुरुजी वगैरे होते आपले, आपले म्हणले की एक एकराला वा ट्रायल करू.
हम्म ट्रायल करू आपण.
पण ट्रायल केल्यावर तुमच्या गुरुजींचा अनुभव काय आला?
एक एकराला करू म्हणली आपण रासायनिक खताचं एक, आणि ते आता लक्षात येते ना, आता ह्या ऊसात आणि त्या ऊसात फरकच आहे.
हां हां बदल. हां, आणि पुढच्या वर्षी मग तुमचा कल कुठं राहणार आहे शंभर टक्के?
सॉइल चार्जर
<laughs> कारण तुम्ही आता जर हा के
आणि दुसऱ्या दुसऱ्याने वापरलं पाहिजे का नाही?
हो, वापरलं पाहिजे.
केमिकलचा सर बघू शकता, केमिकलचे पेरे बघा फक्त, आणि चूड आहे का बघा, कोंबारा सगळं, कोंबाराची साईज पण तुम्ही बघू शकता, कोंबाराची साईज.
हो, ज निम्याने फरक आहे सांगा.
आणि तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सांगाल सर,
काय सॉइल चार्जर वापरावं, एखादा वापरून बघावं.
एकदा वापरून? बरं,
एका एकरालाच बघा.
आम्हाला तर अनुभव आहे, आलेला आहे की अं, फरक आहे भरपूर आहे, भरपूर.
हां, फरक ऊसात भरपूर पडलेला. ओके ओके ओके. अं, तुम्हाला मार्गदर्शन कोण करतंय सर?
दादा वाघमोडे.
ओके सर, नमस्ते सर, आपलं नाव आणि पत्ता सांगा.
नमस्ते. पांडुरंग यशवंत वाघमोडे, मुक्काम पोस्ट बोरी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव नव्वद छत्तीस पंच्याऐंशी नव्वद.
हां, ओके ओके, धन्यवाद सर.